नमस्कार मंडळी, मी ओंकार तुम्हा सर्वांचं the Kokani explorer या माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी आलो आहे अजिंक्य अभेद्य अशा या रामशेज किल्ल्यावरती. नाशिक शहराच्या उत्तर पूर्व दिशेस दहा किलोमीटर अंतरावरती हा रामशेज किल्ला आहे. रामशेज असं म्हणण्याचं कारण की रामायण काळामध्ये प्रभू रामचंद्रांनी सीतामातेसोबत या किल्ल्यावरती कोटी बांधून काही काही दिवस आश्रय केला होता. रामाचं शेज म्हणजे राहण्याचं ठिकाण म्हणून या किल्ल्याला रामशेज असं म्हणतात. नंतर मराठ्यांकडे हा किल्ला होताच. आणि दुसरं एक गोष्ट म्हणजे हा किल्ला लढण्यासाठी मुघलांनी खूप खूप असे कष्ट घेतले. तर जेव्हा छत्रपती शंभू महाराजांच्या काळात छत्रपती Sambhaji maharaj जे होते, तर त्यांच्या कालावधीमध्ये तब्बल साडेपाच वर्ष हा किल्ला घेण्यासाठी मुघल सैनिकांनी म्हणजे औरंगजेब औरंगजेबाचे जे काही सैनिक होते, सरदार होते, तर त्यांनी खूप वेळा या किल्ल्यावर आक्रमण केलं, पण त्यांना हा किल्ला काही घेता आला नाही. रामशेज आणि रामशेजचा जो किल्लेदार होता तर त्यांनी हा किल्ला शेवटपर्यंत राखला, अभेद्य राखला. सो मंडळी, तुम्हाला या किल्ल्याविषयी आम्ही माहिती देणारच आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सो मंडळी, आजच्या व्लॉगची सुरुवात झाली आहे नाशिकच्या पावसापासून. आम्ही बाहेर निघालो आणि नाशिकमध्ये खूप मोठा पाऊस सुरू झाला होता. नाशकातले पावसाने तुडुंब भरलेले हे रस्ते, रोडवरून निघणाऱ्या गाड्यांची वर्दळ या सगळ्यांना पार करून आम्ही निघालो होतो रामशेजच्या दिशेने. आणि यासाठी आम्हाला सहाय्य करत होते ते म्हणजे आमचे गुगल बाबा.
Turn right, then turn left.
पण नेहमीप्रमाणेच हायवेचा चांगला रस्ता सोडून गुगल बाबांनी आम्हाला भरकटवणारा गावचा रस्ता दावला. शेवटी वाट काढत काढत आम्ही पुन्हा निघालो हायवेने रामशेजच्या दिशेने. हायवेवरून आपल्याला ही कमान दिसते, इथपर्यंत तुम्ही बसने पण येऊ शकता. हा रस्ता तुम्हाला सोडतो किल्ल्याच्या पायथ्याशी, जिथं गाड्यांच्या पार्किंगची पण सोय आहे. ढगांनी आच्छादलेला, धुक्यामध्ये दाटून आलेला, हिरव्यागार वसुंधरेने नटलेला हा रामशेज आपल्याला दुरूनच मन मोहून घेतो.
एंट्रीला पर्यटकांच्या माहितीसाठी किल्ल्याची थोडक्यात इन्फॉर्मेशन, फिरण्याजोगे पॉईंट्स आणि एक मॅप लावलेला दिसतो. सो इथून किल्ल्याची माहिती घेऊन आपण गडाच्या चढणीला सुरुवात करू. शूर मराठ्यांची शौर्य त्याग सांगणारा मूर्तिमंत इतिहासाचा वारसा म्हणजे किल्ले रामशेज. मुघलांच्या हजारो सैन्याशी तब्बल सहाशे मावळ्यांनी या किल्ल्याच्या रक्षणासाठी लढत दिली होती. किल्ल्यावर बघण्याजोगतं आपल्याला महादेवाची गुफा, प्राचीन श्रीराम मंदिर, सैनिकी जोते, किल्लेदाराचा वाडा, मुख्य प्रवेशद्वार, भवानी मंदिर आणि माथ्यावरती टाके कुंड आहे. अत्यंत सोपा असा हा ट्रेक आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पायरी मार्ग लागतो आणि त्यानंतर कातळात खोदलेल्या या वाटेने आपल्याला जावं लागतं. सो हा चढाईचा रस्ता पार करून आपण गडाच्या माथ्यापर्यंत आता येऊन पोचलो आहे. तर तुम्ही बघू शकता की उजव्या साईडला आपल्याला ही एक गुफा दिसते, ज्याच्यामध्ये एक शंकराची पिंडी आहे आणि डाव्या बाजूला आहे हे श्रीराम मंदिर. तर श्रीराम मंदिरच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला एक पाण्याचं कुंड दिसतं, जे कातळामध्ये खोदलेलं आहे. इथे श्रीरामांची भव्य मूर्ती आहे, श्रीराम लक्ष्मण सीता माता, बाजूला सप्तशृंगी माता देवी त्यांची मूर्ती, तसेच हनुमानाची मूर्ती आहे. हे पूर्ण मंदिर कातळात खोदलेलं आहे आणि इथे एक बाबाजी पण काही वर्षापासून वास्तव्य करत आहेत. रामायण काळामध्ये प्रभू श्रीरामांनी या ठिकाणी वास्तव्य केले होते, त्याची ही निशाणी म्हणून त्यांचं हे मंदिर बांधण्यात आलं आहे. सो मंदिरात दर्शन घेऊन आपण रामशेज किल्ल्याच्या दिशेने कूच करतोय. मंडळी, रामशेज हा छोटासा भुईकोट किल्ला जरी असला तरी त्यावरती एकेकाळी मराठ्यांचे साम्राज्य होते. किल्ल्यावरील बुरुजांवरून आपल्याला त्याचा विस्तार हा पाहता येतो. आज याचे अवशेष जरी ढासळलेल्या भग्नावस्थेत असले तरी पावसाळ्यात हिरव्यागार शालीने तो सजून गेला आहे.
किल्ल्यावर आज सुट्टी असल्याने लोकांची वर्दळ होतीच. हा किल्ल्याचा टेहाळणी बुरुज आहे. इथून पहारेकरी किल्ल्यावर येणाऱ्या लोकांची किंवा शत्रूवरती नजर ठेवायचा थोडक्यात.
एवढाच दरवाजा आहे.
तर हे सगळं बघून आम्ही किल्ल्याच्या पूर्व दिशेने निघालो, जिथे आपल्याला चुन्याचा घाणा नजरेस पडला. तसेच येथून किल्ल्याला येणारी मुख्य वाट, गडाचा महादरवाजा, ज्याला हत्ती दरवाजा म्हणतात, तो नजरेस पडला. पाठीमागे जो आहे हा हत्ती दरवाजा आहे. या मागचं रहस्य किंवा याची स्टोरी काय आहे ते माहीत नाही मला, पण माझ्या मते हा गडाचा महादरवाजा किंवा एंट्री दरवाजा असेल. मागे पूर्ण हा असा मस्तपैकी हत्ती दरवाजा आहे आणि इथून खाली जायला एक चोर वाट आहे. गडावर येणाऱ्या खूप लोकांना माहीत नसतं की काय आहे बाबा. ही खाली एक चोरवाट आहे आणि इकडून पुन्हा एक गडाला जाणारा रस्ता आहे. बघू शकता इथून खाली उतरायला पायऱ्या आहेत आणि छोटेसे छिद्र आहे ज्यातून एक माणूस फक्त आत जाऊ शकतो. चुन्याचं घाणं बघितलंय, ज्याच्यामध्ये जो दगड बांधकामासाठी लागत होता, म्हणजे किल्ले बांधकामासाठी जर दगडाला चुना लागायचा तर तो तिथं बांध बनवला जात होता. चुन्याचा घाण्यानंतर हत्ती दरवाजा बघितला आणि तिथेच आपल्याला जे के व्हीची Jkv Jivan kadam vlogs यांची भेट झाली. तर त्यांची टीम पण तिथं होती ऑलरेडी. सो तिथून आपण आता पुढे निघतोय ते गणेश कुंडाला.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone.
माझ्या पाठीमागे गणेश कुंड आहे. किल्ल्यावरती जे राहणारे लोकांची वस्ती होती तर त्या वस्तीतील लोकांना पाणी पुरवठा करण्यासाठी त्यावेळी टाके खोदले होते, तर त्याला गणेश कुंड असं म्हणतात. तर याच्यानंतर आपण किल्ल्याच्या वरती जाणार आहोत, जिथे भवानी मंदिर आहे आणि किल्लेदाराचा वाडा आहे असं मेन्शन केलं आहे. सो आपण वरती बघूया आणि पा
अ, किल्ल्यावर फिरताना आता मस्तपैकी असं पावसाचं वातावरण झालंय, सगळीकडे असं धुकं आहे. नाशिक म्हणजे हा सगळ्यात अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले होते ते सगळे डोंगर सपाटीपासून उंच होते किंवा डोंगरावरती असे व्यव अ, उंचावर बांधलेले होते. मुख्य प्रयोजन त्याचं होतं की शत्रूपासून संरक्षण. पण हा एक किल्ला आहे रामशेज, हा असा किल्ला आहे जो खूप अ, जवळ आहे एकदम. भवानी मातेचं मंदिर आहे.
तर मंडळी, दगडात कोरलेली महिषासूर मर्दिनीची प्रतिमा आहे, जिच्या तिन्ही हातामध्ये शस्त्र आणि एका हातामध्ये राक्षसाचं छाटलेलं मोडकं आहे.
तर पाठीमागे भवानी मातेचं मंदिर आहे ज्याच्यामध्ये मी दर्शन घेतलंय. आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची एक छोटीशी स्मृती स्मारक. टाकेच आहेत मध्ये. मस्तपैकी असं फॉग पडलेलं आहे आणि इथं रान फुलं पण आलेली आहेत. सर, या रानफुलांना काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रामशेज किल्ल्यावरची सांगण्याजोगी गोष्ट म्हणजे या किल्ल्यावर आपल्याला कुठे कचरा दिसत नाही, प्लास्टिक म्हणा, प्लास्टिकच्या थैल्या, बॉटल्स, कारण इथे येणारे किंवा इथे जे कार्यकर्ते आहेत तर इथे प्रॉपर क्लीननेस मेंटेन ठेवत आहे. खाली पण आपण बघितलं एक छोटं बाबांचं दुकान होतं, तर तिथं पण त्यांनी एक कचरा कुंडी ठेवली होती. म्हणजे आधी तो कचरा ते विशेष खाली घेऊन जात आहेत. म्हणजे या वयात सुद्धा ते एवढं स्वतःसाठी कष्ट करतायत. त्यांना जी काही काकड्या वगैरे आहेत किंवा चिप्स खाऊच्या गोष्टी आहेत तर त्या स्वतः वरती आणतायत आणि त्याचा जो कचरा निर्माण होतोय तर तो नेऊन ते म्हणजे खाली कॅरी करतात, इथे किल्ल्यावर काही टाकत नाही आहेत. सो ही एक रामशेजवरची चांगली गोष्ट होती. सगळीकडे आपल्याला मस्त असे पाण्याचे टाके दिसत आहेत. पावसाळ्यात आता सगळे फुल होऊन जातील.
किल्ल्यावर मी एक पाहिलेली गोष्ट म्हणजे हे जो जो वाडा आहे, तर त्या वाड्याच्या मागे जी पाण्याची व्यवस्था आहे आणि एक टाकी आहे, त्या टाकीसाठी जाणारं जे पाणी आहे, तर हा जो मार्ग आहे ओव्हरऑल याच.
सो मंडळी, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end.